नमस्कार मंडळी, आज दिवाळी पाडवा आणि आजच्या शुभदिनी आम्ही आलो आहोत परचुरीच्या आमच्या चंडिका देवीच्या दर्शनाला. बऱ्याच वेळा उन्हाळ्यात तिकडे येणं होतं, जेव्हा सगळीकडे रखरखाट असतो. सो बऱ्याच वेळा इमॅजिन करतो की या पठारावरती पावसाळ्यानंतरचं दृश्य कसं असेल. तर हे आहे परचुरीच्या पठारावरचं विहंगम दृश्य. नजर हटत नाही आहे, एवढा भारी नजारा आहे. गवत वाढलेलं आहे, हिरव्या रंगाच्या वेगवेगळ्या छटा आहेत आणि क्षितिजापर्यंत आकाश डोंगराला टेकलेलं दिसतंय. इथून खालून konkan रेल्वे जाते. आवाज येतो ट्रेन गेल्यावरती, असं इथून दिसत नाही, पण konkan रेल्वेचा बोगदा या परिसरातून जातो खालून. आपण बऱ्याच उंचावर जातो, त्यामुळे ते समजून येत नाही. आवाज आला ट्रेनचा तर कळेल. हे असं आहे. आणि आम्ही आहोत आत्ता देवळामध्ये. हे चंडिका देवीचं मंदिर आहे. प्रशस्त हवेशीर असं मन प्रसन्न करणारं मंदिर. ही देवीची ओटी भरायची तयारी चालली आहे. ढोल वाजायची प्रॅक्टिस. हा या देवळाचा मुख्य प्रवेशद्वार. हा जो सीन आहे ना, जबरदस्त सीन आहे. फार कमी दिवस हा सीन बघायला मिळणार. ह्याच्यानंतर एकदा इथे राब झाला, म्हणजे काडी पेटवली की सगळं जळून खाक होईल. उन्हाळ्यामध्ये पूर्ण रखरखाट. आता पण ऊन कडक आहे, पण हे दृश्य मनाला सुखद गारवा देणार आहे. sangameshwar आणि बावनदीच्या मध्ये सोनगिरीच्या पुढे परचुरीचा पूल लागतो. तर संगमेश्वरने येताना उजवीकडे त्या पुलावरनं वळलो की parchuri गावात रस्ता येतो डायरेक्ट, आणि गावातनं या देवळापर्यंत चढायला आता डांबरी रस्ता झालेला आहे चांगला.